नमस्कार, मी तृप्ती. प्रियेच्या स्कूलमध्ये जायचं होतं म्हणून सकाळी पटापट कामं आवरले. तसं आपलं महिलांना कुठे बाहेर जायचं म्हटलं की आपण काय करतो, सर्वात पहिले आपण स्वयंपाक करतो. कारण आपण स्वयंपाक केला की काय होतं, सगळे कामं झाले असं वाटतं आपल्याला आणि आपण बाहेर पडण्यासाठी मोकळे होतो. कारण तिकडनं ऊन असतं खूप, बाहेर गेलं की उन्हातून आपण थकून येतो आणि थकून आल्यानंतर परत गॅसजवळ जायची इच्छा तर बिलकुलच नसतंच नसतं, माझी तर नसतंच. म्हणून मी आधी कुठे बाहेर पडायच्या आधी आधी स्वयंपाक करते आणि नंतरच बाहेर पडते. तर इथे सर्वांना भाकरी खायच्या होत्या हातावरच्या, म्हणून मी इथे सर्वांसाठी हातावरच्या भाकरी बनवल्या. कशा झाल्या सांगाल मला कमेंटमध्ये.
आज शाळेत जाणार आहे सगळ्यांना. आज मीटिंग आहे, पॅरेंट्स मीटिंग आहे, त्यामुळे शाळेत जावं लागतं. आज आमच्या चुटकूला काही घेऊन नाही जाणार आहे, तो घरीच राहणार आहे. ए चुटकू, ए ब्रजी, हाय बोल, हाय हाय कर, हाय कर, हाय, स्माईल दे, स्माईल. हे बघ किती स्माईल देतो आहे. त्याला असं वाटतं आहे की आईने कपडे वगैरे घातले, आता आई कुठेतरी चालली आहे असं वाटतं त्याला. हा ना? आई कुठे चालली आहे? कुठे चालली? दादा, दादा काय करतोय? दादा
ते कमरे सोडून कोण घेतो?
राहू दे, राहू दे, सू करते ना, राहू दे, चांगलं राहते.
अरे बाबा तुला.
मुरमुरे आण तुम्ही, मुरमुरे. हे हे बाजू हे खाऊ. इथे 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 या पूजा, पूजा, पूजा.
आता लवकर चल.
चल इथे बेटू, चल पाय दे. कसं येऊन राहिलंय? हा माझा याला पाहिजे पटकन.
माझ्या चुटकूला असं वाटत होतं की आईने नवीन कपडे घातले तर आता आपल्यालासुद्धा नवीन कपडे घालून देणार आणि कुठेतरी घेऊन जाणार. कारण मुलांना आपण नवीन कपडे घातले की त्यांनासुद्धा कळतं की कुठेतरी चालले आहे आणि आपल्यालासुद्धा घेऊन जाते आहे. वाईट वाटतं थोडं आपल्याला, पण कर्तव्य आहे पालक म्हणून या नात्याने आपण सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडायला पाहिजे. मोठं घरी प्रौढ कोणी आहे नाही, तर त्यामुळे सगळ्या जबाबदाऱ्या माझ्यावरच येतात. आणि त्याला सोडून जाणं आणि त्याला घेऊन जाणे म्हणजे तो गाडीवर बसत नाही आणि मोठा मुलगा आहे तर त्याला पकडता येत नाही व्यवस्थित, त्यामुळे भीतीसुद्धा वाटतं गाडीवर घेऊन जाण्याची. तर काय काहीतरी उपाय काढावं लागतं आणि हे सगळं मॅनेजमेंट करावं लागतं. तर फायनली आम्ही आता स्कूलमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता तुम्हाला प्रियेचे स्कूल दाखवते आहे.
वगैरे असं दाखव. चालू केलं.
ही स्कूल आहे, हे स्कूलचं गेट आहे, एंट्रन्स आहे.
स्कूलचं गेट.
छान स्कूलच्या सुरुवातीलाच मस्त असं त्यांनी ते बोगनविलाचे झाडं लावलेले आहे. हे ग्राउंड आहे व्हॉलीबॉलचं, इथं मुलांना खेळायला.
कुठे आला प्रियेश?
आणि मुलं छान खेळतात तिथे मस्त.
चला तर ही प्रियेशची स्कूल आहे आणि आज पॅरेंट्स मीटिंग आहे, त्यामुळे आम्ही स्कूलमध्ये आलेलो आहोत.
पार्किंग्स आहे टीचर्स लोकांच्या, तिथे गाड्या वगैरे लावलेल्या आहे. पॅरेंट्स लोकांच्या गाड्या येतात तर सगळ्यांना बाहेर गाड्या लावायला लावतं आणि टीचर्स लोकांचं अंदर पार्किंग आहे तिथे. हे स्कूलचे छान असा जेव्हा गेटमधून एंट्रन्स होतो तेव्हा असं खूप छान सुरुवातीला झाडं लावलेले आहेत त्यांनी फुलांचे. मस्त वाटतं, एकदम प्रसन्न वातावरण वाटतं. शहरापासून दूर आहे, गाड्याचा साऊंड नाही, ट्रॅफिक नाही, कशाचाच आवाज येत नाही ते. कारण शहरापासून 7 ते 8 किलोमीटर हे स्कूल आहे. हे स्कूलच्या अंदरचा व्ह्यूज तुम्हाला दाखवते आहे. जास्त व्हिडिओ घेऊ शकत नाही कारण स्कूलमध्ये आलेले आहे. तर आमची मीटिंग झालेली आहे आणि आता हे ग्राउंड तुम्हाला दाखवते. हे झाड आहे खूप छान आहे इथे, छान मस्त शेवंतीचे, गुलाबाचे वगैरे.
किती छान फुलं आहे अशी.
उन्हाळ्यामध्ये काय करतात, हे कटिंग करतात झाडांची आणि पावसाळा खत पाणी देतात त्यांना. आणि पावसाळ्यामध्ये काय होतं, पाऊस पडला की मस्त छान त्याला बहार येतो आणि मस्त छान त्याला पानं वगैरे फुटतात. आणि हिवाळ्यामध्ये इतकं मस्त वाटतं, एकदम फुलं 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 फुलं, सगळं गार्डन फुला फुलांचं भरलेलं असतं. तर हा छोटंसं गार्डन खूप मेंटेनन्स करतात ते झाडांचे खूप तिथे, म्हणजे खूप सारे झाडं लावतात आणि खूप झाडांना मेंटेनन्स करतात ते झाडांमध्ये. हे फ्रॉक आहे मुलांसाठी खेळण्यासाठी, हे गार्डन आहे छोटंसं छान, मुलांना खेळायला काहीतरी पाहिजे मुलांना खेळण्याची ॲक्टिव्हिटी म्हणून ते त्यांनी छान छान असं गार्डन बनवलं आणि त्याला मेंटेनन्ससुद्धा खूप मस्त प्रकारे केलेला आहे.
चला तर फायनली मीटिंग झाली आहे, आता आम्ही घरी चाललो आहे सगळेजण. प्रियू कुठे गेलाय तू?
तर आमची मीटिंग झालेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहो घरी, कारण बाळ घरी आहेत आणि माझा जीव अर्धा इथे स्कूलमध्ये आणि अर्धा माझा घरी आहे, कारण मला लवकर जायचं आहे घरी.
कुठे गेला? राहू दे, राहू दे. कोणी तोडलं? तू तोडलं? हा चला आता आम्ही घरी चाललेलो आहोत. छोटं बाळ घरी आहे.
तर तेच आम्ही आता स्कूलमधून बाहेर पडलेला आहो आणि घरच्यासाठी घरच्या वाटेला निघालेला आहो, कारण त्याची कंडिशन काय असेल, कसा असेल काही कळत नाही आणि कसा असेल काही माहिती नाही. कारण आई आहे, आईचं मन असं धुडधुड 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 करते की बाळासाठी, की मुलं घरी आहे आणि पटकन जायला पाहिजे. तर मी जास्त वेळ वाया न घालवता घराच्या वाटेला निघाली. हे छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेतला आहे, कारण तिथे स्कूलचं गॅदरिंग वगैरे चाललेलं होतं, तर म्हणून तो छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेतला आहे. आणि घरच्या वाटेला निघाले. हे कधी पोचणार कधी पोचणार असंच वाटत होतं. तर फायनली आम्ही आमच्या गल्लीमध्ये आलेलो आहो आणि आता फायनली मी माझ्या घरी पोचलेली आहे. घरी पोचल्यानंतर घराचं गेट वगैरे उघडलं आणि मन असं धुडधुड धुडधुड करत होतं, थोडं कासावीस करत होता की काय करतो आहे काय नाही. घरामध्ये गेले तर तो रडत होता.
बापा देवा.
आई दिसल्याबरोबर तो रडायला लागला. माझ्यासुद्धा डोळ्यामध्ये अश्रू आले, पाणी आलं की कधी कधी असंही कर्तव्य आपल्याला करावं लागतं आणि असंही बाळापासून कधी कधी लांब राहावं लागतं.
सर्व घर पाहिलं, सर्व देवा.
घरी कोणी सांभाळायला नसलं म्हणजे हे सगळे प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करावं लागतं. काय करणार, करावंच लागेल, कारण आपली जबाबदारी जी आहे ती आपल्याला पूर्णपणे पार पाडावी लागेल.
तर असंच प्रत्येक आईचं काही काही अशाही माझ्या महिला असेल तर त्यांच्या घरी अशीच कंडिशन असू शकते आणि असंच होऊ शकतं. तर मग नंतर काय थोडंसं बाळाला वगैरे लाड केला, थोडंसं स्वतःचे डोळे स्वतःच पुसले आणि मुलांसाठी काहीतरी बनवायचं म्हणून मी केक बनवायला घेतला आणि छान बिस्किटचा केक बनवला. इथे काहीतरी आपल्या मुलांना बनवून खाऊ घालायला पाहिजे. तर अशाही कधी कधी दुःखामध्ये सुद्धा आनंद कधी कधी व्यक्त करायला हवं. तर तो छोटासा प्रयत्न म्हणून मी आज केक बनवला आणि मुलांनी खाल्लासुद्धा, छान झाला होता, स्पॉन्जी झालेला होता आणि आमच्या चुटकूलासुद्धा तो केक आवडला. तर मग तुम्हाला ही स्टोरी आणि हा ब्लॉग कसा वाटला तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
केक हवाय?
आणि छान राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा.
केक?
भेटूया आपण पुढल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर असंच या व्हिडिओला लाईक करा.